नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. शासनाने 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे, परंतु खरंच ती लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी वापरणार आहेत का? महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी आपण आज घेऊन आलेलो आहोत. काळजी करू नका, सर्व बहिणींना सहावा हप्ता पडणार आहे, परंतु कधी पडणार आहे याची सुद्धा अपडेट आपण लगेच देणार आहोत. काळजी करण्याची गरज नाही. सर्व महिलांना सहाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि सर्व महिलांना हे पैसे पडायला चालू झालेले आहेत, परंतु काही महिलांना अजूनही या लाभापासून वंचित राहणार आहेत. कशामुळे राहणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट आपण आज देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अखेर 1400 कोटींची तरतूद जी आहे ते तुमच्यासाठी केलेली आहे, परंतु खरंच हे 1400 कोटी तुमच्या योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी वापरणार आहेत का आणि तुम्हाला 2100 रुपयांचा भरघोस जो हप्ता करणार आहे त्यासाठी वापरणार आहेत का? महत्त्वाची आणि मोठी माहिती आपण देणार आहोत. 1400 कोटींची तरतूद तर केलेली आहे, परंतु हे 1400 कोटी रुपये तुमच्या सहाव्याच हप्त्याला वापरणार का याची सुद्धा अजून शंका आहे. 1400 कोटी रुपयांची जी तरतूद करण्यात आलेली आहे ती खरं तर यासाठी केलेली आहे की ते प्रशासकीय कामकाजासाठी शासकीय निधी जे उपलब्ध करून देण्यात राहिला होता काही, त्यासाठी 1400 कोटी रुपये शासनाच्या ज्या खर्च येत असतो, योजनेचे जे हँडलिंगला जो खर्च येत आहे त्यासाठी हा 1400 कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅबिनेटच्या बैठकीत लवकरच तुमच्या हप्त्यावरती निर्णय होणार आहे. सहावा हप्ता तुमचा जो येणार आहे तो लगेच टाकणार आहेत आणि त्यासाठी कॅबिनेट बैठक बोलावलेली आहे. त्यामध्ये तुमच्या या सहाव्या हप्त्यासाठी जो आहे निधी तरतूद केलेली पहिलीच आहे, परंतु त्या जे शिल्लक रक्कम आहे, जो शिल्लक मागील जे 47,000 कोटी 36,000 कोटीमधून जी शिल्लक रक्कम राहिलेली आहे त्या रकमेतून तुम्हाला सहावा हप्ता वाटप केला जाणार आहे आणि तो सहावा हप्त्यासाठी तुम्हाला कॅबिनेट बैठक जी बोलावली गेलेली आहे त्यामध्ये तो निर्णय होणार आहे. 2100 रुपयांचं काय, 2100 रुपये तुम्हाला जो 2100 रुपयांचा हप्ता करणार होते त्याचं काय ठरणार आहे? तुम्हाला लगेच 2100 रुपये होणार नाही आहेत. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आल्यानुसार आपल्याकडे जी माहिती खात्रीशीर सूत्रांची माहिती आलेली आहे त्यानुसार तुम्हाला 2100 रुपयांचा जो हप्ता होणार आहे तो मार्चच्या अधिवेशनात होणार आहे. जे मार्चचं अधिवेशन बोलावणारे आहेत त्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्याची निधीची तरतूद करून त्यानंतरच तुम्हाला 2100 रुपयांची जी घोषणा आहे ती होणार आहे. त्यामुळे आता तरी लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता येणार आहे. डिसेंबरचा जो हप्ता राहिलेला आहे, सर्व लाडक्या बहिणींना काळजी लागलेली होती की सर आम्हाला पैसे येणार का, तुम्हाला पैसे येणार आहेत.
हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर लगेच कॅबिनेटची बैठक होणार आहे आणि त्यामध्ये तो निर्णय घेण्यात येणार आहे. जी रक्कम शिल्लक आहे त्यातून तो वाटप केला जाणार आहे. काळजी करू नका, सर्व बहिणींना काळजी करण्याची गरज नाही, सर्वांना पैसे येणार आहेत. आणि ज्या महिलांना फॉर्म अप्रूव्ह होते पण एकही रुपया आलेला नव्हता त्या महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे. त्या महिलांना सर्वात अगोदर पैसे हे पडणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही. डिसेंबरच्या हप्त्याचा निर्णय अखेर कॅबिनेट बैठकीत होणार आहे, त्यामुळे चिंता करू नका, सर्व महिलांना पैसे येणार आहेत. 2100 रुपयांचा वाढीव हप्ता मात्र तुमच्यासाठी मार्चच्या अधिवेशनामध्ये हा निर्णय घेतला जाणार आहे. तोपर्यंत तुम्हाला 1500 रुपयांनीच पैसे येणार आहेत. डिसेंबरचा झाल्यानंतर जानेवारी फेब्रुवारीचे सुद्धा हप्ते लवकरच येणार आहेत. अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा 500 कोटी रुपयांची तरतूद करून तुम्हाला हे जे गॅस वाटप चालू आहे, एक वर्षात 3 गॅस फ्री देण्याचं जे वाटप चालू आहे ते सुद्धा तुम्हाला कंटिन्यू राहणार आहे आणि त्यासाठी 500 कोटी रुपयांची ही तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, सर्व महिलांना गॅसचे पैसे हे सबसिडी पडायला चालू होणार आहे. काळजी करण्याची गरज नाही, सर्व महिलांना हे पैसे येणार आहेत.